नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात केली, पण अगदी बघा कधी केली, 12:45 वाजता, दुपारचा 12:45 वाजलाय आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात केली. तुम्हाला माहिती, पहिल्यापासून मी सगळे कामं करून घेतल्यानंतरच मोबाईल हातात घेते. भरपूर अशी कामं करून घेतले. ताई नाही आहे, ताई 4 दिवस झाले गावी गेलेले आहे, तर सगळे कामं माझ्यावर होते. आणि त्या सगळ्या कामामध्ये पण आज बघा कानात वगैरे दिसत नाही. कानातले मी टाकले, यामध्ये थोडंसं लिक्विड टाकले आणि यात भिजायला टाकले. का काढले तुम्हाला सांगते. दीदीचा हेअरकट करायचा होता दीदीला, आणि सकाळी थोडेसे भाजीचे वगैरे तयारी करून ठेवली, चपात्या वगैरे केल्या, कुकर लावून ठेवला, कपड्यांची मशीन वगैरे लावून आणि गेलो दोघीजणी पार्लरमध्ये. मग दीदीला हेअरकट करायचं होतं. आता दीदी थांबली, अजून दीदी आली नाही आहे. मी आले 11 वाजताच गेलो लवकर. आज सुट्टी आहे दीदीची, आज आणि उद्या 2 दिवस सुट्टी आहे. त्यांना कुठे जायचं, उद्या बाहेर सगळे ऑफिसच्या बाहेर जाणार आहेत. तर म्हटले आता चला, किती दिवस झाले मी फ्रूटचा फेशियल करते ताईनो, जे फ्रूटचं सगळं मिक्स फ्रूटचा फेशियल असतो. जी माझी पार्लरवाली नेहमी पहिल्यापासून ॲब्रो कधी केलेल्या, जानेवारीमध्ये केलेल्या, जानेवारीनंतर आत्ता मला जायलाच वेळ भेटत नव्हता. अवतार एवढा खराब झालेला, गावी वगैरे जाऊन आले तर खूप चेहरा झालेला, एकदम टॅन झालेला. मग मी फ्रूटचा फेशियल करते ताई नो, तो वर्षातून एकदा दोनदा, लईतले 2 वेळा, खूप झालं तर 2 वेळा मी करते. पण त्यांनी चेहरा एकदम क्लीन होऊन जातो. बघा आपले ब्लॅकेट्स वगैरे येतात चेहऱ्यावर, असं इकडे तिकडे थोडंसं हे होतं तर फ्रेश वाटतं त्याने. तर कानातले काढावं लागतात, कानातले, गळ्यातलं, नाकातलं सगळं काढावं लागतं. आता हे दोन्ही पण घातलं पहिलं आणि म्हटले कानातले थोडेसे स्वच्छ करून घेते. दुसरे पण आहे पण मी नाही घातले, असू दे एका दिवशी कानाला पण थोडासा विसावा असू द्या. <laughs> तर नाही घातले, कामं करून घेतले सगळे. तर चला आता बाकीचं आवरून गेलेली. आता इकडे पण बघा दाखवतो, सगळं मी क्लीन केलेलं आहे. हे बघा सगळं क्लीन करून ठेवलेलं आहे, कुठंच पसार नाही. हे कांदे काढून ठेवले, कुठं जायचं आहे आपल्याला तिकडं न्यायचे. जे काय थोडं वरच्यावर आवरून घेतलेलं सगळं. हे गाडीसाठी नवीन कवर घेतला आहे, तो वरतून कवर टाकायला हा कवर घेतला आहे. आणि हे नारळ आणि जे कलिंगड आलेले गावचं आपलं बहिणीने दिले ते अजून तसंच, अजून काहीच केलं नाही, याला वेळच नाही भेटला. सगळं आवरून घेतलं मी ते. तर चपात्या वगैरे बाकीचं झाले, पण थोडीशी आता एक भाजी वगैरे, 2 भाज्या बनवायच्या, एक दिदीला आणि एक आम्हाला. जे आम्ही खातो ते दिदी खात नाही, आणि दिदीला जे एकदम साधं सिंपल आवडतं ते आम्हाला आवडत नाही. तर म्हणून मला काय, मला सगळं चालतं, हे बाकीच्या हिशोबाने चालायला लागतं. चेहरा जरा वेगळा वेगळा दिसेल, असू द्या, कारण काही लावायचं नाही चेहऱ्यावर 2 दिवस. 2 दिवस म्हणजे आज पूर्ण दिवस नाही लावलं, उद्या सकाळी फेसवॉश वगैरे करू शकते, आज नाही लावायचं काही चेहऱ्याला, कुठलं काही पावडर क्रीम काही नाही लावायची, असंच असू द्या. ठीक आहे चला आता मी भांडी बिंडी सगळं आवरून घेतलं, किचन भांडी सगळं आवरलेलं आहे माझं, दाखवते तुम्हाला. हे बघा मी भाताचा कुकर वगैरे करून गेले होते. कांदा टमाटा आता आल्यावर बारीक केला आहे मशीनला, मी भांडी धुवून काढायचे होते म्हणून. आणि मटकी शिजायला घातलेली, ही तेल मीठ घालून हळद घालून हे बघा सगळं स्वच्छ करून ठेवलं, पीठ भिजून ठेवलेलं, कांदा टमाटा कापून घेतलेला, ट्रायपॉड आणून ठेवलं आपलं, आंबे पाणी टाकून ठेवले, याचा रस बनवायचा आहे. बघा भांडी बिंडी मी सगळं आवरून घेतलं, ताई नाही आहे म्हणून. किचन वगैरे सगळं सगळी क्लीन करून घेतली.
तर चला आता दोन छोट्याशा रेसिपी दाखवते तुम्हाला आणि बघू आता संध्याकाळी कुठं जाणं होतंय, काय होतंय. गाडी घेऊन जायचंय पुजायला. तिकडे गणपती बाप्पाला नेली, त्यानंतर आज पुन्हा कुठं नेली नाहीये. इथे सिद्धिविनायकला किंवा शिवाजी पार्कला नेण्याचा आज विचार आहे. बघू आता, यशला वेळ नसतोय, यशला अजिबात टाईम नाही. तुम्हाला सांगते, जेवायला यायचं ना एवढ्या वेळामध्ये बघा, 12 साडेबाराला जेवायला यायचा, अजिबात नाही. 4 वाजता येतो, 4ला आलं की पुन्हा जातो दुसऱ्या जिममध्ये, यश पुन्हा जातो. त्यांनी 2 जिम जॉईन केलेले आहेत, त्यांना तो अजिबात घरात नसतो, जरा पण नाही. तुम्हाला पहिले पण बोलली, एवढा हाताचं वगैरे झालं, एकही दिवस सुट्टी नाही किंवा एकही दिवस घरात आराम नाही केलाय. कंटिन्यू तो उठून भले हाताला बेल्ट लावून पण जायचं, फक्त रविवारचा तेवढा घरात असायचा. चला असू दे, आता काम आहे म्हटलं करायला पाहिजे. ठीक आहे, चला घेते बनवायला आता. आता बघा मी एक कांदा, मोठा कांदा आणि 2 टमाटे असे बारीक करून घेतले, प्युरी करून घेतलेली. तर आता हे मला तेलात परतून घ्यायचे दोन भाज्यांसाठी. इथे जिरं मोहरी आणि हे सगळं टाकते परतायला. तर त्यांना मी बाहेर जाऊन आले, तुम्हाला सांगितलं का कुठे गेले ते. ते जाऊन आल्यानंतर पण कुकर वगैरे अगोदर लावून गेलेली, बटाटे उकडायला लावलेले, कारण दीदीला कडधान्याची भाजी जास्त आवडत नाही तिला. तिला बटाट्यांचा प्रकार, साध्या भाज्या, बिना शेंगदाण्याची वगैरे भाजी तिला अशी आवडते जास्त. असं म्हणतात ना, वाटणाची वगैरे भाजी नाही आवडत तिला. तर त्यामुळे आता मी तिला इथं बघा 2 कांदे 2 टमाट्याची प्युरी करून घेतलेली अगोदर आणि त्यामध्ये लाल तिखट वगैरे घालत होते. कधी लाल भाजी पण आवडते, कधी पिवळी पण बनवते दीदीला. लाल तिखट, गरम मसाला, काश्मीरी पावडर वगैरे आपले घातलेली आणि थोडंसं मीठ वरून टाकलं. आणि दीदीला मी बनवत होते ते लाल बटाट्याची भाजी अशी आवडते तिला. एकदा सुकी नको व्हायला, मसाले करपायला म्हणून थोडंसं पाणी घातलेलं इथे आणि मग तिला अशी छानपैकी सुकी भाजी करून दिलेली, तिला आवडतं असं. कडधान्य खूपच कमी खाते, तिला नाही शक्यतो आवडतच नाही ते, मग थोडंसं वेगळं काहीतरी असं द्यायचं असते. तर झाकण ठेवलेली, एक वाफ काढलेली आणि दीदीची भाजी लगेच काढून घेतली बघा मी. लगेचच झाली, उकडलेली होती बटाटे म्हणून लगेच झाली. त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं पुन्हा आणि आपले घरातले मसाले जे आपण रोजचे वापरतो ते, लाल तिखट, काश्मीरी पावडर, हळद, थोडासा गरम मसाला इथे आणि धना पावडर वगैरे असं घालून मला जी आपली मोडाची उसळ मी शिजून ठेवलेली होती ती त्यालाच फोडणी घालत होते. ती थोडी वाटणाची बनवायची होती. ते अगं त्यातला कांदा टमाटा मी काढून ठेवलेला थोडासा, तोच घातला. आणि वाटण बघा आपलं नेहमीचं असते फ्रीजमध्ये करून ठेवलेलं, मसाले करपायला इथं पण थोडंसं पाणी घातलं, खूप गडबड झालेली बाहेर गेल्यामुळे. तर बघा असे थोडंसं 2 चमचेभर वाटण घातलं आणि अशी पातळ उसळची भाजी छान लागते कधीतरी खायला, म्हणजे थोडं तेल सुटत होईपर्यंत. आणि मी का आज हे केलं ताईनं वाईस दिला का, तर चिमणी चालू ठेवलेली, खूपच गरम होतं. तुम्हाला दाखवत होते मी मटकी शिजून घेतलेली अगोदर तेल मीठ हळद घालून.
चिमणी वगैरे चालू नाही ठेवली आहे तर गॅसजवळ आता सध्या हालत खराब होती गरमीची. मग असं वाटतं नंतर मी वॉईस दिला तरी चालते, पण गरमी नको, म्हणजे सहनच नाही होते मला. ॲडजस्ट फॅन पण चालू ठेवते, चिमणी पण चालू ठेवते आणि कामं पण होत आहे. ठीक आहे, असू द्या, थोडं बोलायलाच लागेल, हरकत नाही. बाकी इतर वेळेला डिटेलमध्ये रेसिपी देत असते तुम्हाला. आणि एवढी काही एवढी हे नव्हती काही जास्त अशी खास रेसिपी, चालू चालू म्हणून वॉईस दिला तरी चालून जाते. मीठ वगैरे घातले वरतून मी. आणि इथं पुन्हा आज दिदी घरी होती म्हणून बटाट्याच्या भाजीवर तिला आमरस पाहिजे होता. लाल भाजी आणि आमरस घरात असली का थोडीशी काहीतरी वेगळी फरमाईश असते बघा. तर पटकन आता परवाच दाखवला मी तुम्हाला आमरस वगैरे. आता इथे आंबे वगैरे कापून घेत होते आणि पटकन मग लगेच बनवायला घेतला मी तिला, कारण उशीर झालेला बाहेर गेल्यामुळे. हे बघा कापून झालंय, काढून घेतली टोपामध्ये, कढई वगैरे ठेवून दिली बेसिंगमध्ये. आणि हे आंबे आता बारीक करायला घेते. सगळे आंबे मी यात काढून घेतले. यासाठी थोडंसं फ्रीजमध्ये थंड पाणी ठेवलं होतं, थोडंसं पाणी घातलं यामध्ये. आणि यात किंचित जरासं मीठ घालणार आहे, कारण उन्हाळ्याचा आंबा थोडासा प्रॉब्लेम करू शकतो. एकदम किंचित थोडंसं मीठ घातले मी इथे. गरमी खूप आहे तर बाधतो कोणाकोणाला आंबा असा. आणि 2 चमचे भरून मी साखर घालणार आहे यामध्ये. बघा साखर घातली 2 चमचे. आमरस कसा गोडच असला तरच चांगला वाटतो. आणि हे मिक्सरला फिरवून घेते, असं मिक्सरला फिरवून घेतलाय मस्त. आमरस बनवतो मी केसर जरूर टाकते, आपल्याकडे असतो असं पण वापर होत नाही तर असा वापर. अजून एक डबी पूर्ण भरलेली आहे फ्रीजमध्ये. हे छान असा मस्त लागतो चवीला पण आणि दिसायला पण एकदम सुंदर दिसतो केसर घातलेला. तर बघा आता सगळं आवरून झालं, भांडी बिंडी होती एक्स्ट्राची, कढई, मिक्सीचं भांडं जे काय आहे ते सगळं घासून ठेवलं, भाजी वगैरे काढून घेतलेली, सगळं झालं. तर आता दीदीची बटाट्याची भाजी आहे, भात आहे, उसळ, चपाती, आता हे झालेलं आहे, सगळं आवरून घेतलंय. तर चला आता आवरलंय सगळं. आता जेवायला अजून यश काय आलेलं नाही, आता दीदी आणि मी जेवते. डबा भरून ठेवायचा आहे आता, आम्ही जेवायला घेऊ तेव्हा डबा भरते त्यांचा. चला ठीक आहे, आता बघू संध्याकाळी कुठं जाणं होतं काय होतंय तर नक्की दाखवते ताई तुम्हाला मी. नाही गेलं तर मग आहे घरातलंच काम. साहेबांचं चालू मला नारळातलं पाणी काढून द्यायचं काम, डबा घ्यायला आले. बाहेर नाही म्हटले त्यांच्याकडे सोलायला, तर बोलते कशाला मीच देतो काढून. तर त्यांना बघा हा घरात आपलं आता आज हे कपड्याचं दुकान लागलंय. हे सगळं कपडे एकदम एक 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 वेगळे वेगळे करून घड्या मारून कपाट आवरायचं काम चाललंय बघा इकडं. बघा दीदीचं हे बघा चाललंय थोडं थोडं सेट करायचं काम. तिला आज वेळ आहे, आज आणि उद्या सुट्टी, तर बोलली मी आज माझं कपाट आवरते. तर हे सगळं चाललंय तिचं नीट करायचं काम. आणि घरात गोंधळ बघा, मी या बाजूला आलेच नाही दुपारपासून, काय करायचं ते कर म्हटले गोंधळ.
तर ताईनं मी तुम्हाला पहिलं बोललेली की मी जाणार आहे गाडी पुजायला यशबरोबर. तर दुपारचं एवढं ऊन वगैरे बघून आहे ना, मी उन्हात गेले की 2-3 दिवसाचं दुखणं येतं. मग यश एकटाच गेला, यश आणि त्याचा मित्र होता एक, तर ते दोघं जणं गेलेले. आणि एक कुठं आहे मंदिर माहिती आहे तुम्हाला? आता हे गणपती बाप्पाचं मंदिर नाही दिसत तुम्हाला व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला दाखवेल नंतर. तर हे गणेश उद्यान म्हणून आहे शिवाजी पार्कला. तर तिथे यश छोटी बाईक घेतली, ती पण तिथे जाऊन पूजून आलेला. ते महाराज चांगले छान पूजा वगैरे करतात, स्वस्तिक वगैरे काढतात, सगळे मंत्र वगैरे बोलून छान अशी पूजा केलेली त्यांनी. आणि जेव्हा बी यश नवीन काही घेतो ना, पहिलं तिथं जातो दर्शनाला, त्याचं पहिल्यापासून आहे. यशला ते नारळ वगैरे वाढवायला दिलेलं इथं, सगळं काही गोत्र वगैरे मंत्र विंत्र जे काय असतात ते सगळे बोलून छान त्यांनी पूजा करून घेतली इथे. मी म्हटले मी जर एवढी इतक्या उन्हाची गेली, बघा ऊन किती बाहेर दिसते ताईनो, आणि उगाच काही प्रॉब्लेम झाल्यापेक्षा म्हटले ठीक आहे तू एकटा पूजून ये, आहे मित्र. आणि माझं घरात थोडं काम पण चालू होतं, तो जाऊन आला मग. आणि छान त्यांनी तिथून आपल्याला चांदीचा गणपती बाप्पा वगैरे दिला आहे गाडी ठेवायला. हे जे महाराज आहे ना तिथले मंदिरातले, त्यांनी यशनी माझ्या नावाची पावती वगैरे फाडली. पुढच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल, दाखवेल मी तुम्हाला. यश जिथं जातो ना तिथं माझ्या नावाची पावती फाडतो प्रत्येक वेळेला, कधी पण जा. असं छान गाडी नारळ वगैरे ओवाळतोय आणि ते वाढवतो यश. आता बघूया गणपती बाप्पा अजून लावायचे गाडीमध्ये, पण ते काही झालं नाही आहे. ठीक आहे, जसं एक एक कामं जशी होती तसे प्रत्येकाच्या वेळेनुसार करावं लागते सगळं काही. आणि तिकडे गणपती बाप्पाला दाखवल्यानंतर इथे पहिलीच आपली गाडी इथे शिवाजी पार्कला गणेश उद्यान म्हणून इथे घेऊन गेलेलो. बघा तिथे तिकडे कपडे वगैरे आवरत होती, मी गुळाचा चहा वगैरे बनवून पिले. डबा इथेच आहे. दूध गरम व्हायला ठेवायचं राहिले, सकाळची पिशवी गरम नव्हती केली, दूध होतं खूप. दूध गरम व्हायला ठेवते. या पिशवीमध्ये थोडंसं पाणी टाकते, तसंच नाही दूध गरम व्हायला ठेव. एक कपभर मी पाणी टाकत असते यामध्ये. हे बारीक गॅसवर चांगलं उकळू देते, जेवढं पाणी घातलं तेवढं सगळं जळून जातं. बारीक गॅस करून ठेवायचा आणि एक चमचा टाकायचा. चमचा टाकून दिला ना तर दूध अजिबात इकडे जात नाही. सकाळची भाजी वगैरे गरम व्हायला ठेवायची असं. आणि राहिली अजून भांडी लावायची. सकाळची जी भांडी आहे ती संध्याकाळी लावते, नाही तर ट्रॉल्यांमध्ये पाणी जातं सगळं. काकडी आणून ठेवली, काकडी कापून ठेवायची. ताई येणार आहेत उद्यापासून, तर बोलल्या येणार आहेत म्हणून मग उद्यापासून एवढं जास्त दगदग नाही होणार, नाही तर एकटीची खूप हालत खराब होत होती.
एका ताईची मला कमेंट आली होती, ताई तू चपात्यांचा तवा तेवढा बदल. <laughs> ताई माझ्याकडं हा एक आणि दोन अजून ॲल्युमिनियमचे तवे चपात्यांचे, पण हा मी तुम्हाला पहिलं पण एकदा बोलले होते बघा, हा माझा नवीन संसार चालू झाला होता मुंबईमध्ये तेव्हाचा तवा आहे आणि खूप छान आहे. याला काळं मीच केलेत, खूप चांगला आहे. काळं मीच केले का चपात्या चांगल्या निघतील. आणि दोन तवे आहेत, एक सासूबाईंनी पण घेऊन दिला आणि एक मी पण घेतलाय. त्याच्यावर चपात्या मला अजिबात चांगल्या जमत नाहीये. हा असा खोलगट झालाय ना, त्या खोलगट तव्यावर चपात्या खूप छान होतात, म्हणून मी यालाच वापरते. आणि ही आपली सुरुवात आहे म्हणून मी याला सोडत नाही. हा तवा एक, एक कढई, एक पकड आणि हे उलथानं. ही पकड त्यावेळेला ही 10 रुपयाची पकड होती, 5 रुपयाचं उलथानं होतं, 90 रुपयाचा तवा होता आणि 90 रुपयाची कढई. तुम्हाला दाखवते ती कढई, ही 90 रुपयाची कढई, तवा आणि कढई मी 90-90 रुपयाला घेतलेली. माझ्या संसाराची जेव्हा सुरुवात होती 99 सालामधले, तर त्यामुळे मी हे सोडत नाही. किती पण जुनं होऊ द्या, काय पण होऊ द्या, ते सोडायचं नाही, म्हणजे याला वापरतच राहायचं. जोपर्यंत माझ्याकडून होतं तोपर्यंत मी वापरत राहणार. म्हणून नवीन दोन तवे असून सुद्धा मी जुनाच वापरते, का काहीतरी भावना आहेत म्हणजे त्याच्या मागे. म्हणून भले ॲल्युमिनियमचं वापरत नाही, मी कधीतरी घेतेच हिला हातामध्ये, 8 दिवसांनी एकदा तरी हिच्यामध्ये काहीतरी बनवते. पितळी आहे, स्टील आहे, ॲल्युमिनियम आहे, लोखंडी पण आहे, पण तरी हिला मी एकदा तरी हप्त्यातून माझ्या हातात घेते. आणि हे 5 रुपयाचं उलथानं बघा त्यावेळेचं 99 सालातलं, हे माझं दोन आहे असे, पण ते नंतर घेतलेले एक. आणि त्यावेळेला ही 10 रुपयाची ही पकड घेतलेली, त्यानंतर कितीतरी घेतले, पण हिला सोडत नाही, काळी झाली बघा ही तेव्हाची. म्हणून काहीतरी आपल्या गोष्टी कशाबरोबर तरी जुडलेल्या असतात, म्हणून आपण काही गोष्टी टाकू शकत नाही किंवा त्यांना लांब नाही करू शकत. <laughs> तर ताई तुम्ही बरोबरच केली असेल कमेंट की तवा काळा दिसतोय, पण त्याच्याबरोबर माझं काहीतरी आठवणी जोडलेलं आहे. ठीक आहे, सांगेल <laughs> कसा का संसार केला आहे ते एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. पण मला असं वाटतं ना, मला जुनं जुनं सांगायला आवडत नाही ताई. माझं जे चाललंय ना, भगवंताने एवढं छान केलेलं आहे ना सगळं, तर म्हणून मला असं जे आहे ना ते दाखवायला आवडतं. जे जुनं काय माझं जे काय घडून गेलं ते नाही दाखवायला आवडत मला. जे छान चाललंय ना, भगवंताने इतकं सुंदर सुख दिलंय ते दाखवायचं. मागचं रडगाणं दाखवून काय उपयोग होणार आहेत. <laughs> तर चला ठीक आहे, पुन्हा नका कोणी काही बोलू की हा तवा वापरू नको, कोणी बोलल्याच नाही, एकच ताई मला बोललेली. चला भांडे लावते आणि आता या व्हिडिओला इथंच थांबवते. हे बाकीचं सगळं राट आवरून घ्यायचं आहे. या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.